या विलिनीकरणाच्या प्रक्रियेचं राजकारण जास्त जोरात सुरू झालं, विशेषतः ajit pawar गटाकडून, ज्यांना sharad पवारांनी राजकारणात आणलं, पद आणि प्रतिष्ठा दिली, ताकद दिली, ते आता sharad pawar यांनी काय करावं आणि काय करू नये असे सल्ले देत आहेत. पण हा त्यांचा सर्वस्वी प्रश्न आहेच. आता sharad pawar साहेब आणि ajit pawar गटाच्या नवीन नेत्यांमध्ये काय चर्चा होणार किंवा झाली ह्याच्याविषयी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आमचा विषय इंडिया ब्लॉकशी आहे आणि महाविकास आघाडीशी आहे. या क्षणापर्यंत माननीय sharad pawar आणि त्यांचा पक्ष rashtrawadi Congress हा इंडिया ब्लॉक आणि महाविकास आघाडीचा सदस्य आहे. आम्ही आमचा संबंध ह्या इतका या विषयापुरताच आहे. आता ते जे काय पतंग उडवले जात आहेत विलिनीकरणाचे, एक गट म्हणतो चर्चा झाली, एक गट म्हणतो चर्चा झाली नाही. विश्वास कोणावर ठेवायचा?